श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. घरामध्ये लहान मुलं असले की काही ना काहीतरी त्यांची फरमाईश असते. काल बाजारामध्ये गेलोत आणि की कच्ची केळी दिसले. मुलांनी लगेच हट्ट धरला की आई, आपणही कच्च्या केळीच्या घरी चिप्स बनवूया. चला म्हणलं, 20 रुपयाला एक डझन होती, मग एक डझन केळी घेतली. चला म्हणलं आज कच्च्या केळीचे घरी चिप्स बनवून बघूया, येतात का, आपल्याला जमतंय का. बऱ्याच वेळा रील्सवरती बघितलं होतं, पण स्वतः करून बघण्यात थोडंसं वेगळंच असतं की आपल्याला जमेल का नाही म्हणून. त्यातलं म्हणलं आधी अर्धे केळीचे 6 केळीचे करून बघू, जर जमलं तर बाकीच्या केळी जे आहेत त्याचं करूया. मग 5-6 केळी घेतली आणि त्याचं वरचं जे साल आहे ते काढून घेण्यासाठी मी ही बतईचा वापर केला. बतईनं हळूहळू ते सर्व सालींचे जे साल्ट आहे ना ते काढून घेतलं. ते फार चिकट होतं, काढायला थोडंसं सोपं जात होतं, पण बाकी सगळं असं निघत नव्हतं, अर्धी केळी त्याला राहत होती. तरी पण हळूहळू ते बतईच्या साह्याने ते काढून घेतलं वरचं साल्टं. त्यानंतर चिप्स करण्यासाठी म्हणलं बघू तेलात, पण तेलात होते का नाही, म्हणलं आधी ताटामध्ये करून बघू आणि ते फ्राय करून घेऊया, म्हणजे तळून घेऊया. तर या प्रकारे मी खिसणीच्या साह्याने बारीक बारीक चिप्स करून घेतले. ते छोटे होते पण मस्त होत होते. चला म्हणलं करूया. मग बाकीचे जे होते ते पण हळूहळू करून घेतले. चिप्स तळण्यासाठी गॅसवरती लोखंडाची कढई आहे ना, त्याच्यामध्ये 2 वाट्या म्हणजे 1.5 वाट्या तेल टाकून घेतलं. म्हणलं जास्त खराब नको व्हायला, कारण आपण फर्स्ट टाईम करतोय, तर आपण आधी म्हणजे बघूया करून नेमकं कसं होतंय कसं नाही, म्हणून 1.5 वाटी तेल टाकलं आणि ते तेल गरम होण्यासाठी छान गरम होऊ दिलं, कारण जर कच्चं तेल राहिलं तर चिप्स तळायला थोडेसे असे नरम पडतात चिप्स, त्यामुळं कडक तेल होऊ दिलं आणि कडक तेलामध्ये चिप्स क्रिस्पी होतात. व्यवस्थित तळलं तर ते क्रिस्पी होतात, जर असे थोडे कच्चे राहिले की लूज पडल्यासारखे होतात, म्हणून सुट्टे करून तेलामध्ये गरम गरम तेलामध्ये ते सोडून एक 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 सोडून दिले आणि बघा या प्रकारे छान असं ते तळत आहे. तर आलटून पालटून 2-3 वेळेस घेतले, जेणेकरून ते एकमेकांना चिटकणार नाहीत किंवा कच्चे राहणार नाहीत. चिप्स करायची जी खिसणी आहे ना तर ती एकदम छोटी त्याच्यामध्ये पडत होते, त्यामुळे मोठे चिप्स काय पडत नव्हते, एकदम छोटे छोटे चिप्स झालेत पण छान झाले. तर मुलांचा हट्ट पुरवण्यासाठी बाजारातलं खाऊ घालण्यापेक्षा आपण घरी बनवलेलं खरंच खूप छान असतं, त्यामुळं म्हणलं चला मुलांचे हट्टही होतील आणि आपणही करून बघताल. पहिल्याच वेळेस मी हे म्हणजे केळीचं चिप्स बनवत आहे आणि कसे बनतात हे सुद्धा मला असं आतुरता होती, पण मी बनवायला घेतलं आणि खरंच खूप छान झालं. तर या प्रकारे असं काढून घेतलं, थोडे असे क्रिस्पी झाले की, आणि बाकीचे जे राहिलेले चिप्स होते ते सगळेच तळून घेतले, एक एक करून तळून घेतले. तळायला जास्त काही वेळ लागत नाही, फक्त ते चिकट असतात ना, तर ते सोडल्यानंतर थोडंसं त्याला मोकळं होईपर्यंत थोडंसं आलटून पालटून घ्यायचं. तर या प्रकारे बघा सगळे चिप्स एक एक करून तळून घेतले. बाकीचे जे केळी राहिल्या होत्या 6 ठेवल्या होत्या, ते पण म्हटलं चला लगेच करून घेऊया, कारण ते राहिले की तसंच पिकतील किंवा खराब होतील, म्हणून त्याचेही चिप्स बनवायला घेतले. आणि या प्रकारे सर्व चिप्स बनवून तयार झाले, खूप मस्त होते आणि बघा असे एकदम क्रिस्पी क्रिस्पी झालेले होते. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर टेस्ट करून बघितली तर खरंच खूप छान लागत होती, मुलांना खूप आवडली. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.